नमस्कार, बातमी आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण तालुक्यातल्या वाहन चालकांविषयी. अपघातात संबंधित ड्रायव्हरवर दहा वर्षाची शिक्षा व सात लाख रुपये दंड अशा स्वरूपाच्या मंजूर झालेल्या कायद्यातील तरतुदी वाहन चालकांवर जाचक असल्याचे सांगून या संदर्भात सनदशीर मार्गाने शासनाचे लक्ष वेधण्यासाठी आज रात्री नऊ जानेवारी बारा वाजल्यापासून स्टेअरिंग छोडो आंदोलन सर्वत्र केले जाणार आहे. याला मालवण तालुका चालक मालक संघटना यांचा पाठिंबा राहणार आहे. याबाबतचे निवेदनपत्र मालवण तालुक्यातील तहसीलदार वर्षा झालटे यांना देण्यात आले. यावेळी मालवण तालुक्यातील चालक मालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या निवेदनात म्हटले की एखाद्याचा अपघात झाला तर संबंधित वाहन चालकाच्या विरोधात दहा वर्ष शिक्षा व सात लाखांपर्यंत दंड अशी शिक्षेची तरतूद भारतीय न्यायसंहिता कायद्याअंतर्गत करण्यात आली आहे. वास्तविक वाहन अपघात हा संबंधित चालक हा जाणून बुजून करत नसून त्या त्यावेळची विशिष्ट परिस्थिती, खराब रस्ते, वळणाचे रस्ते किंवा संबंधित पादचाऱ्याच्या अचानक रस्ता ओलांडण्याच्या कृत्यामुळे देखील घडत असतात. ही विशिष्ट परिस्थिती विचारात न घेता थेट अपघातग्रस्त वाहन चालकाच्या विरोधात दहा वर्षांची शिक्षा व सात लाख दंड झाल्यास या ड्रायव्हरच्या कुटुंबावर उपासमारीची वेळ येऊन संपूर्ण कुटुंब देशोधडीला लागेल, उद्ध्वस्त होईल. वाहन चालक हे गरीब कुटुंबातील असतात आणि त्यांच्या पगारावरतीच त्यांच्या मर्यादा आहेत. अशा परिस्थितीत नव्या कायद्याबाबत संशोधन आवश्यक आहे. आपल्या संघटनेतर्फे आपण शांततेच्या आणि सनदशीर मार्गाने याबाबत शासनाचे लक्ष वेधण्यासाठी नऊ जानेवारीला रात्री बारा वाजल्यापासून स्टेअरिंग छोडो आंदोलन सर्वत्र करत आहोत असं यावेळी सांगण्यात आलं. तरी या आंदोलनाचा सहानुभूतीपूर्वक विचार करा करण्यात यावा अशा आशयाचे निवेदनपत्र मालवण तालुका चालक मालक संघटना यांच्या वतीने मालवणच्या तहसीलदार वर्षा झलटे यांच्या देण्यात आलेलं आहे. तसेच निवेदनातील भूमिकेला पाठिंबा दर्शवण्यात आला आहे. यावेळी मोठ्या संख्येने चालक मालक उपस्थित होते.